अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आहेत. काल एक 3 दिवसापूर्वी 5 वर्षाची लहान मुलगी दिवसा सकाळी 9:30 वाजता शेतात असलेल्या आजोबांना पाणी घेऊन चालली होती आणि तिला ओढून बिबट्याने नेलं आणि तिला ठार मारलं. आता मी ज्या घरी आलो आहे, आता इथं सगळी लोकं जमलेली आहेत. काल सकाळी पहाटे एक आजी प्रातविधीसाठी टॉयलेट बाहेर आहे तिथं गेलं होतं, तिथंच आजीला बिबट्याने ओढून ऊसामध्ये 500 मीटर फरफटत नेलं आणि तिथंच त्या आजीला मारले. प्रचंड प्रमाणात घटना या व्हायला लागल्यात. आता लोकांचं म्हणणं असं आलं की सगळे राजकारणी इथं येतात आणि आमदार खासदार फक्त बाकीची उत्तरं देतात आणि असं करू आम्ही तसं करू. आता मुळात तुम्हाला माहिती साहेब, वन्यजीव संरक्षक कायदा जो आहे तो कायदाच याच्या मुळाशी येतो, मुळाशी आहे. आता लोकांच्या भावना प्रचंड तीव्र आहे. इथं पंचतळे म्हणून त्या ठिकाणी फार मोठा रस्ता रोको पण झाला आणि लोकांमध्ये प्रचंड उद्रेक आहे. तर लोकांची अपेक्षा अशी आहे, मला सगळे लोक म्हटले की राजू शेट्टी साहेबांनी जर मनावर घेतलं आणि सगळी लोकं एकत्र आली, कारण याचं राजकारण होतं ह्या विषयाचं सगळ्या बाजूनी राजकारण न होता हा लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न बनलेला आहे. तर याच्यासाठी जर तुम्ही नेतृत्व केलं तर आम्ही सगळे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पाठीशी उभे राहायला तयार आहेत. तर मी त्याच्यासाठी तुम्हाला फोन लावला आहे. सगळे लोक इथं आहेत, मी त्यांच्या घरीच आलो आहे. लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही सगळेच साहेबांच्या बरोबर आहोत, काहीतरी आंदोलन करावं लागेल इथून आपण त्याची ठिणगी. आता तुम्ही ह्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अनेक तुमचे इथून पाठीमागचं काम लोकांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र येऊ, तुम्ही जी दिशा ठरवाल याच्यासाठी त्यासाठी आम्ही पण आम्हाला न्याय पाहिजे. आमची लेकरं बाळं शाळेत कशी पाठवायची काय, जर दिवसा साहेब जर घटना घडू लागल्या तर लई ना अवघड व्हायला लागले, म्हणजे गंभीर प्रश्न बनला आहे हा सगळा. स्पीकर ऑन केलेला आहे तुमचा, लोक ऐकतात सगळे. तर तुम्ही मी मी म्हटलं मी पाहिजे तर मी उपोषणाला बसतो इथं आमरण काय, साहेबांना मी इथं बोलवतो. लोकांच्या भावना प्रचंड तीव्र आहे आणि लोकांचा आता इथल्या कुठल्याच राजकारण्यांवर विश्वास नाही राहिला.
मी आता उद्यापासून 3 दिवस मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे काय, परत आल्यानंतर मग एखादा मेळावा वेळावा घेऊन किंवा मोर्चा काढावा लागेल. ऑफिस फॉरेस्टचं कुठं आहे डेपोचं?
जुन्नरला आहे, जुन्नरला.
जुन्नरला एखादा मोर्चा काढावा लागेल. आणि मग आहे.
हॅलो.
लोक भावना काय आहेत?
आवाज नाही आला साहेब. हां.
हॅलो.
हां.
मोर्चा काढावा लागेल एखादा.
हो हो हो.
आणि तो मोर्चा झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये किती सहभागी ते बघून मग पुढचं काहीतरी मोठं का नाही.
आता ज्यांची आई नेली का सकाळी पहाटे बिबट्याने, ते त्यांचा मुलगा म्हणजे ते दादा बोलतायत. बरं साहेब, बोला ना त्यांच्याशी थोडं बोला.
हॅलो. हॅलो.
नमस्कार. कसं काय सकाळी बाहेर गेल्यानंतर बिबट्यानं ओढून येईल काय?
सकाळी बाहेर म्हणजे टॉयलेटला चालली होती, टॉयलेट आहे बाहेर समोरच आहे.
हो हो.
आणि त्यांनी हल्ला केला तिच्यावर लगेच, तिला आता जाऊन दिली का नाही, पार बाहेरच ओढली.
हो हो.
हा, असं काल सकाळी घडलेली.
8च दिवस झाले.
आणि काल दिवसभर सर्व येऊन त्यांचा फायदा नाही, काही आमचं निर्दोषच केलेला नाही.
बर.
8 नाही, 4, 5 दिवस झाले.
हा, आम्ही तर म्हणतोय आम्हाला इथून उचला नाही तर वाघ ठेवा, वाघ आणलं इथं राहू द्या, आम्हाला कुठंतरी न्या, आम्ही इथं राहून तरी काय करू, आम्हाला काही हेच नाही, उत्तरच नाही दिलेलं.
5च दिवस झाले.
या अगोदर 8 दिवसापूर्वी पण एक मुलगी खाल्लेली 5 वर्षाची,
पाचच 5च दिवस झाले, 5-6 दिवस झाले.
अच्छा.
5-6 दिवस झाले.
नाही, आपण त्याच्यावर एक मोठं आंदोलन करू संघटनेमार्फत आणि कायमस्वरूपी, कारण की बिबटे पकडलेच पाहिजे आता, त्याशिवाय पर्याय नाही.
हा.
हम्म.
हा, मग ते आता पगार.
आमचं सुद्धा तेच म्हणणं आहे, बिबटे पकडलेच पाहिजे. आम्ही इथं राहायचं कसं काय?
हो.
ऐका काय म्हणतात ते.
बाकीच्या लोकांना सुद्धा त्याचा त्रास होतो.
हम्म.
तेव्हा बिबटे पकडण्यासाठी म्हणून त्या फॉरेस्ट ऑफिसवर एखादा मोर्चाचं नियोजन करू आणि शासनाला निवेदन देऊ किंवा मग ते पकडा, नाही तर मग आम्ही मारून टाकू त्याला.
हा.
काय मग आम्हाला तुम्ही आमच्यावर कारवाई करू नका.
हा. हा, कोणतं तरी आम्हाला मग हे तुम्ही घ्यायला पाहिजे ना, मग आम्ही तुमच्या पाठीमागे आहे ना.
अं, ठीक आहे, ठीक आहे.
हा, हे
मी तिकडे आलो की एक मोठा मोर्चा काढू.
हा चालेल ना, तुम्ही असले आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आम्हाला काय तुमच्या पाठीमागे ठामपणे राहणार.
नक्की नक्की.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.